मित्रांनो नमस्कार. आणखी एक क्राईम स्टोरी घेऊन आलेलो आहे. ही क्राईम स्टोरी पुण्यामध्येच घडलेली आहे. ही क्राईम स्टोरी साधी सुधी नाही, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. तर ही घटना घडलेली आहे लोहगावमध्ये. लोहगाव व्ही आय इंजिनियर कॉलेजमध्ये दोन गटांमध्ये भांडणं झाली. भांडण्याचं कारण क्षुल्लकच होतं, पण त्या गटांनी, म्हणजे दोन गटांनी त्यांच्या एकमेकांवर कोयत्याने हल्ले केलेले. ही काय साधी सुधी खबर नाहीये, ह्याच्यावर विचार केला पाहिजे. ही घटना घडलेली आहे Lohegaon V I college engineer कॉलेजमध्ये दोन गटांमध्ये तुफान मारामारी झाली. पुण्यामध्ये वारंवार गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ती इतकी वाढत चाललेली आहे, कुठे तर कुठं काही तर काही घडत राहिलेले आहे. बारा बारा तेरा तेरा वर्षाचे पोरं गुन्हेगारी क्षेत्रामध्ये जायला लागलेले. ह्याच्यावरनं ते शाळेतले पोरं देखील असतात. हे काही कमी नाही, शाळेतले पोरं देखील गुन्हेगारी क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात वाढत चाललेले आहेत. ते शाळेमध्ये शिकायला जातात, पण तिथं शाळेत गेल्याच्या नंतर ते लोक गुंडागर्दी करतात, कुठल्या तरी छोट्या मोठ्या गँगमध्ये ऍड होतात आणि त्यातनं ते गुंडागर्दी करतात. Pune ह्या विद्येचं माहेर घर असं म्हणलं जातं, पण हा आता हळूहळू कुठल्या दिशेला चाललाय हा विचार करायची गोष्ट आहे. तर घटना घडलेली आहे लोहगाव व्ही आय इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दोन गटामध्ये फक्त धक्काबुक्की झाली होती. त्या धक्काधुक्की त्या धक्काबुक्कीमुळं त्यांनी फक्त आपल्यावर धक्का लागला म्हणून भांडणं केली. शेजारचा पण ज्यांनी धक्का दिला त्यांनी पण समजून घेतला नाही आणि ज्यांनी ते भांडणं काढायचं होतं त्याला देखील ते भांडणं करायचं होतं. ह्या दोन गटामध्ये धक्का लागला म्हणून त्यांनी बाहेरची पोरं बोलून आणली आणि ज्या मुलाची शाळेमध्ये मित्रमंडळी होती ते पण गुन्हेगार क्षेत्रामध्येच होते. त्यांनी आपल्या शाळेतल्या मित्रांना बोलवलं आणि दोन्ही दोघांकडे कोयते होते आणि त्यांनी शाळेच्या बाहेर म्हणजे कॉलेजच्या समोर त्यांनी आपल्या एकमेकांवर कोयत्याने हल्ला केलेले आहेत. मित्रांनो, ही काय खबर साधी सुधी नाही, मी परत बोलतोय, ही खबर वारंवार ही खबर वारंवार टीव्ही चॅनलवर दाखवले जाते. मित्रांनो, आई वडील शाळा शिकवतात, आपला मुलगा इंजिनियर कॉलेज करतोय, पुढे जाऊन इंजिनियर बनल, काय तर काय करण. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट विचार करायची गोष्ट आहे की ही घटना घडलेली सुद्धा आहे की ते लोक गुन्हेगारी क्षेत्रामध्ये असतात, ते लोकांना गुन्हे माफ केले असतात, त्यांचे वय चौदा पंधरा वर्षाचे असतात आणि अठराच्या खाली असलेल्या पोरांना कुठल्याही प्रकारच्या गुन्हे लागत नाही, त्यांना माफ केलं जातं. तर तुम्ही विचार करा, हे लोक कुठेही कोयता काढतात, कोणाला पण हाणणं, कोणाला पण कोयता मारतात आणि पोलीस त्याला पकडते. पोलीस आपली ड्युटी निभवते, त्यांच्यावर बरोबर कलम ठोकतात, पण पुढे गेल्या म्हणजे कोर्टात गेल्याच्या नंतर त्यांना सुटका भेटते की ह्याचं वय किती आहे, त्याचं वय सतरा चौदा पंधरा असं म्हणलं की ते लोक सोडून देतात. तर पोलीस आपलं काम तर करतात, पण वरती ते नेलेले जज असतात ते सोडून देतात. त्याला बालगृह बाल सुधार गृहागृहामध्ये पण घालत नाही, का तर आई वडील जिम्मेदारी घेतात, पण आई वडील पोरगा जेलमध्ये जायला नाही पाहिजे एवढी जिम्मेदारी घेतात. जेलमधनं सुटल्याच्या नंतर म्हणजे जजनी त्याला बेल दिल्याच्या नंतर हे लोक परत ते काम करतात.
खूप विचार करायची गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे लोक पुढे I P S, I A S, वकील किंवा बरेच काही पदाधिकारी झाले तर सगळ्यात धोकादायक गोष्ट आहे. आता मध्येच एकाला वायफाय नीट भेटला नव्हता म्हणून त्या माणसाला अमानुषपणे मारहाण केली एका I A S अधिकाऱ्याने. ही घटना काय साधी सुद्धी नाही, तिची कंप्लेंट देखील घेतली नाही. तुम्ही विचार करायची गोष्ट आहे, एकाला अमानुषपणे मारहाण केली जाते आणि त्याची कंप्लेंट घेत नाही, ही काय साधी सुधी गोष्ट नाही. ह्याच लोक आता पुढे जाऊन पदाधिकारी म्हणजे मोठे मोठे पदावर जाऊन बसले तर खूप भयंकर आहे पुण्यासाठी. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, पुण्यामध्ये घडलेली न्यूज आहे, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. मी पुन्हा भेटेल, नमस्कार.